रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
गुरुंना आम्ही ओळखतो असं म्हणण्यामध्ये गुरुकृपा न होण्याचं मूळ आहे. कारण आम्ही काय ओळखतो, आम्ही स्वतःला नाही ओळखत. खरं सांगायचं तर तिथं आत्मस्वरूप आहे, दुसऱ्याचा प्रश्न नाही आहे. किती अभ्यास करेल तेवढा थोडा आहे. बरं, कधीही करता येतो आहे, गुरु कधी गाठ पडतील, काय होईल ते काय माहिती नाही. त्यांचं स्वरूप माहिती नाही, जन्माला आले तिथून त्यांनी काय साधन केलं माहीत नाही, त्यांची आत्मस्थिती काय आहे हे माहिती नाही. तर आपण ओळखतो या म्हणण्याला काय अर्थ नाही. आणि त्यामुळे गुरुंना मी ओळखतो म्हणजे भरली पिशवी घेऊन त्यात मला धान्य द्या म्हणण्यासारखं आहे. त्यामुळे ते काय होणार नाही. रिकामे करून जावं, आपल्याला काय आपला पसाभर असेल ते मिळेल, अधिक केलं असेल तर अधिक मिळेल, अधिक तळमळ असेल तर अधिक मिळेल, पण हे यावर अवलंबून आहे. आता नेमकं माणसाचा प्रपंचाचा व्यवहार याच्याबरोबर विरुद्ध आहे. मला कळतंय इथून प्रपंच सुरू होतो आणि मला कळत नाही इथून परमार्थ सुरू होतो. <clears throat> आपल्याला समोर असेल, जर हे निश्चितपणे समोर व्यवस्थित असेल तर वाटचाल दोन्ही बाजूला व्यवस्थित होईल. इकडे सुद्धा कळतंय म्हणून सुरुवात करावी लागते. मग जे कळत नाही ते आपोआप लोक लक्षात आणून देतातच. प्रपंचात लक्षात आणून द्यायलाच बसले लोक, आपल्याला अनुभव द्यायलाच बसलेत की काय कळत नाही हे सांगायला लोक आहेतच. तिकडंच कोण नाही आहे. तिकडे जरी मी सुरुवात केली की मला कळतंय म्हणून, तर अडवणारा सांगणारा सुद्धा कोणी नाही. तो म्हणेल हा चाललाय अंधारात डोळे मिटून आणि अंधार, जाऊ त्याला कुठे जायचं ते. तिथे एक वेळ तसं होईल, पण तिथे सांगणारा म्हणून तिथे सांगणारा तो गुरुच, तिथे ते महाराजच, बाकी कोण नाही सांगणार हे काय नक्की गरज आहे काय नाही. आणि त्यात सांगणाऱ्या महाराजांसारखा असावा तर फारच छान. जे प्रत्येक सत्पुरुष आपल्या परीनं, म्हणजे हे जशी फुलांचा ताटवा असावा तशी परिस्थिती आहे. प्रत्येकाचा सुगंध, प्रत्येकाचे स्वरूप, प्रत्येकाचे पद्धत हे सांगण्याचे वेगवेगळं आहे. मूळ मुद्दा कोणीही वेगळा सांगणार नाही. कुठेही गेलं तर खरा जर सत्पुरुष असेल तर तो मूळ मुद्द्याशिवाय वेगळं काही सांगणारच नाही. हां, सांगण्याचा आविष्कार बदलेल, हे बदलेल, शब्द, भाषा, उदाहरण सगळं बदलेल. कृष्णमूर्तींच्या समोर ते म्हणले the audience before me, त्यांच्या समोरचा जो ऑडियन्स होता त्याला धरून त्यांनी सांगितलं. तो सगळा आंतरराष्ट्रीय आहे. तिथे सांगायच्या पद्धती, उदाहरण किंवा त्यांना जाणवून द्यायच्या गोष्टी ह्या ज्ञानाच्या मार्गातल्या आहेत, त्यांची गोष्टी वेगळी पडते. महाराजांच्या मार्गातल्या ह्या गोष्टी ह्या आपल्या सामान्य माणसांशीच संबंध, आणि मी ते म्हणायचेच नाही, हे मध्यम माणसांच्याचकडे माझं, मी त्यांच्यासाठीच जन्माला आलेलो आहे. जे जन्मतःच सिद्ध आहेत, जे जन्मतःच सगळं घेऊन आलेले आहेत, त्यांच्यासाठी काही ते नाही आहेत असं नाहीत. कारण त्यांना जे साधायचं आहे ते इतकं जवळ आहे की त्यांना एक जसं एखादं भरत आलेलं भांडं आहे किंवा एखादं पारडं आहे आणि एक फक्त एक तुळशीपत्र टाकायचं आहे की ते तोललं जाणार आहे, अशी ज्याची स्थिती आहे त्यांच्यासाठी पण ते आहे. म्हणून त्या आरतीतही जे आहे प्रापंचिक कित्येका तैसा विरक्ता, जे विरक्त होते त्यांनासुद्धा काही त्यांनी दिलं नाही असं नाही, कारण विरक्त असलेल्याला त्याच्या पुढची एक कुठली तरी उमरा, एक कुठली तरी पायरी ओलांडायची असते, त्यांच्यासाठी ते आहेत. पण ज्यांना हे बाकीचं सगळं आहे, प्रपंच आहे, त्यांना त्यातून काढून नामाला लावणं हा जो काही उद्योग आहे हा यांच्यासारख्याने सत्पुरुषांनी करावा, जे मिसळून सगळ्यांच्यात वावरले आणि कळलं. तर हे कळायला इकडे कळतं म्हणून सुरुवात आहे, इकडे काही कळत नाही म्हणून सुरुवात आहे. या अध्यायाची सुरुवातसुद्धा मी कळ मला कळत नाही आणि तिथपर्यंत मी आलो असं म्हटलं. म्हणून ऐसी कीर्ती परिसली हे वाक्य आता इथे आहेच आहे. तेव्हा धाव घेतली परिद्वारी आड पडली थोर थोर, अविश्वासे ढकलून दिले. देहलव पडळा आले अंतने पांगुळ केले मज लागे दयाळा. ज्यांनी बाबा महाराजांचा म्हणजे आपण वाचलंच असेल, पण तरीसुद्धा त्यात ज्यांनी वाचलं असेल त्यांनी आठवणीमध्ये लिहिलेलं एक प्रसंग त्यांच्या लक्षात असेल तर तो मधनांना आठवीत असावा. त्या काळात हे होते, पत्र लिहायची पद्धत होती आणि बाबा महाराजांसारखी माणसं म्हणजे कार्ड लिहिणार, त्यामुळे ते काय त्याच्यासाठी पाकिटांना हे करत बसणार नाही, आंतरदेशी लिहिणार नाहीत आपल्या भाषेमध्ये, म्हणजे त्या भाषेमध्ये. तर त्यामुळे कार्डावर मजकूर आणि खाली आर एस सहस्रबुद्धे अशी सही, एल सी ई, त्या काळातली एल सी. त्यामुळे तसं काही विद्वत्तेचा किंवा याचा काही प्रश्न होता अशातला भाग नाही, काही कळत नव्हतं असं नाही. त्या येणाऱ्यांची किंवा ज्यांना सांगायचं आहे त्यांची परिस्थिती कळत नव्हती असं नाही, पण तरीसुद्धा त्या लोकांनी आठवणीमध्ये हे लिहून ठेवलं. त्यांची अनेक कार्डं आम्हाला आली. अनेक वेळा त्याच्यामध्ये एखादं वाक्य असं होतं की जे आमच्यासाठी होतं आणि बरोबर लागू होतं आणि त्या परिस्थितीमध्ये त्याची गरज होती आणि ते त्यांनी त्यावेळेला कळवलं होतं, सांगितलं होतं, पण आम्हाला त्याची किंमत कळलीच नाही. आमच्याकडे अशी अनेक कार्डं आम्हाला आठवतात की जे आम्ही जशी एरवी पूर्वी ते अडकवायचे, तारेत अडकवायची कार्डं वाचत बघ, <laughs> आपल्या जुन्या लोकांना माहितीच आहे, नवीन लोकांना माहिती असेल. आता अलीकडे विजेची बिलं वगैरे अडकवत असतील, काय असेल ते असेल, पण शेवटी मुद्दा तोच आहे. तर ते सापडावं म्हणून त्या तारेत आपलं अडकून ठेवायचं. तशी आम्ही कार्डं अडकून ठेवली आणि नंतर खूप झाली की टाकून दिली. आम्ही त्यावेळेला त्यांची पत्र उकिरड्यात टाकली, ही पण आठवण म्हणून त्यांनी लिहिली आहे आणि त्याचा पश्चाताप आम्हाला होतो. आमच्या हातात नाही आता तसं कार्ड येणं, ते ते होते देहात हयात होते आणि म्हणून चार ओळी हातात पडत होत्या आणि त्याच्यात एवढा उपदेश होता. जसं शेवटी त्या ह्यांना सरी त्या पोलीस ऑफिसरांना सांगितलं की आता याच्यापुढे स्वतःला सांभाळून राहावे, हे सुद्धा असंच गेलेलं कार्ड आहे की आता याच्यापुढे स्वतःला सांभाळून राहावे राहावे पुढे सांभाळणारा कोणी नाही एवढं लक्षात ठेवावं.
आता ह्या वाक्यात त्यांना काय फारसं कळलं नाही, पण त्यांना ज्या प्रसंगातून सोडवलं होतं त्याची आठवण त्यांना हे नंतर चार दिवसांनी जेव्हा स्वतः बाबा महाराजांनी देह ठेवल्याचं कळलं तेव्हा लक्षात आलं की पुढे सांभाळणारा कोण नाही, आता स्वतःला सांभाळणार आहोत. हे आधी आठ दिवस कळवले त्यांना. आता ह्या कार्डाच्यातल्या एका वाक्याला सुद्धा किती महत्त्व असेल, तर तसं सांभाळणारा आहे तोपर्यंत हे ठीक. तर त्याचं महत्त्व त्यावेळेला कळत नाही, म्हणून ते अहंतेने पांगुळ केले मजलागी दयाळा, यांना किती महत्त्व असेल याची आपल्याला कल्पना येईल. पहिल्या सगळ्या ह्या जवळजवळ पंचवीस वया अध्यायाच्या स्वतःची स्थिती कशी आहे हे सांगण्यात गेल्या. ती जी स्थिती आहे सांगण्यात गेलेली आहे त्याचं मनन आणि बारकाईनं चिंतन आणि अनुभव बघत असावं, याच्यातलं किती आपल्याकडे आहे. अहंतेने पांगुळ केले मजलागी दयाळा. अहंता आहे हेच मुळात कळत नाही, तिने पांगळं केले हे नंतर. मनुष्याच्या व्यवहारामध्ये न कळत, म्हणजे ते आता अलीकडे हे सगळं जगवायला ते बॅकग्राऊंड डेटा लागतो का नाही, तर तशा पद्धतीचं आहे ते. मागे बॅकग्राऊंड डेटा जगवायला सगळा त्याचंच लागतोय, तर तो सगळा मला कळतंय हे सगळं जे सगळ्याच्या मागे, व्यवहाराच्या मागे असो, बाहेर असो, परमार्थात असो, कशातही असो, मला कळते हा जो मागे आहे तो मागेचा डेटा कायम ॲक्टिव्ह ठेवला जातो, तर हे पुढचे सगळे प्रकाशित होत असतं, सगळं पुढचं सगळं ऑपरेट होतं. ते त्याच्यावर ऑपरेट होतं आहे, तर ते मागं जे आहे त्याचा बॅकग्राऊंडला जे आहे त्याच्या मागे सूक्ष्म अहंता आहे. म्हणजे ती तिने मला पांगळं केलं आहे. कारण का पांगळं म्हणजे काही मनुष्याला प्रवास नाही करता येत पुढचा. ज्याला पाय नाही त्याला कल्पना असेल, ज्याला पायाची अडचण आहे त्याला कल्पना असेल की आपण एरवी अगदी तरातर सबंध डोंगर चढून जात असो, पण जर पायाचा गुडघ्याचा कशाचा काय प्रश्न आला, साधा पाय मुरगळला तरी माणसाला एक दहा फूट जाता येत नाही अशी अवस्था होते. आधार घेतल्याशिवाय काहीतरी केल्याशिवाय जाता येत नाही. ही अवस्था जर आहे तर मग ती जे चाललं आहे त्याच्यावर लक्ष कसं जाईल? कारण त्या अहंतेवर लक्ष गेलं तर तिने पांगळं केलेलं आहे आणि त्यामुळं मला माझा जो परमार्थिक प्रवास आहे तो करता येत नाही. कारण अहंता ही सर्वात अगदी सुरुवातीपासून प्रपंचाची अहंता आहेच माणसाला. तुम्ही बघा जिथे खूप सुबत्ता आहे, कशाची नड नाही, काही हे नाही, काही कमी नाही प्रपंचामध्ये, काय पैशाला नाही, काय प्रतिष्ठेला नाही, बाहेर कशाला काही नाही, तिथे किती परमार्थ आहे. म्हणून महाराज म्हणायचे पैशाचा जर परमार्थ असता तर सर्वात जास्त श्रीमंतांच्याकडे तो दिसला असता. पण तुम्ही बघा जे टॉपचे म्हणून श्रीमंत आहेत तिथे परमार्थ किती आहे. ते श्रीमंत आहेत त्याबद्दल काय दुमत नाही, लौकिकात व्यवहार त्यांना मान असेल, काय व्यवहारात ते प्रतिष्ठा असेल, सगळं असेल, पण परमार्थ नाही मात्र. ती केशर कस्तुरीसारखी अवस्था आहे ती त्यांच्याकडे नाही. मग हे अशा तऱ्हेनं प्रतिष्ठित नाही, याच्यात नाही, हे सगळं नाही हे ज्याला कळले त्याचा प्रवास सुरू व्हायचा ना. पण तेच जर आहे असं सर्वस्व ज्याचं झालं त्याला परमार्थाची शक्यता का नाही? तर तिने पांगळं केले तर तो परमार्थाचा प्रवास करूच देत नाही. ती त्याला समर्थ आहे असं भासवते. हे अहंतेने पांगुळं केले याचा अर्थ खऱ्या अर्थाने की तिने पांगुळ केलं, ती लक्षात पण येऊ देत नाही की हे अशा तऱ्हेनं. म्हणून मज लागी दयाळा असं म्हटलं. त्यांना सुद्धा प्रार्थना करताना हे दयाळा म्हणलेलं आहे.
की महाराजांना, म्हणून महाराजांचं वर्णन करताना तो एकच शब्द त्याने वापरला. महाराज आपल्या प्रापंचिकांसाठी आहेत ते सांगत होतो, ते पण सांगतो, पण हे त्याच्या दयाळाच्या महाराजांना जे काय आपण एका हे सगळे जे जाणणारे बसलेले महाराजांचं पंचकच आहे हेच, जसं एखादं हे असतं तसं ते त्यावेळेला त्या आता हे दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण ज्यांनी त्यांच्याकडे नेलेलं आहे बरोबर बोट धरून वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी नेलेलं आहे त्यांचे ते इथे आहेत, जे फोटो बाजूला ते त्यांचे आहेत. एक साधा आपल्याला प्रेरणा असावी म्हणून केलेली गोष्ट आहे पंधरा एक वर्षापूर्वीची, तर ती अजूनही संपर्क आहे आणि महाराजांनी तसा तो ठेवला आहे, त्यांची इच्छा आहे म्हणून त्या परत एकदा त्याचं स्मरण होतं बघितलं की त्यात भाऊसाहेब आहेत, त्यात हे आहेत, त्या साहेब आहेत, सगळी मंडळी आहेत. तर <clears throat> ते पांगुळं केले तर ती प्रपंचात जसं माणसाला बेसावध ठेवून त्याचं शेवटी काय व्हायचं ते प्रपंचाचं होतं आपल्याला माहिती आहे. लहान मोठ्यांचं होतंच, थोर थोरांचं काय होतं ते आपण प्रपंचाचं बघतो. आज आपण टॉप बिझनेस हाऊसेस बघा, टॉप माणसं बघा, शेवटी प्रपंचाची अवस्था काय झाली आहे. हे त्यापेक्षा सामान्य मनुष्य कितीतरी सुखाने आणि शांततेने शेवट असतो, या हेही आपल्याला अनुभवायला येईल. तर तिथे जी पांगुळ करते ती सुद्धा अहंताच, तीच त्याला बेसावत करते, करू शकशील म्हणून सांगते, आणि जे तो करू शकणार नाही त्यात त्याला ओढते. अशा पद्धतीनं त्याला इकडे नुकसान आणि तिकडे तीच सवय झाल्यामुळे तिथेही मला कळतं असं म्हणून मनुष्य जातो. जे ही कशा पद्धतीनं नुकसान करते ते म्हणून दयाळ हा शब्द म्हणजे त्याच्यावरनं आठवण झाली की हे जे जवळचे म्हणून, म्हणजे जसं आनंदसागर गेल्यावर महाराज म्हणले माझा उजवा हात गेला, कारण महाराजांच्या समोर ते असताना त्यांनी जवळचा ज्याला म्हणजे ज्यांनी नाम घ्यावं आणि झाडातून नाम यावं आपल्याला माहिती आहे, ते ज्या ठिकाणी जपाला बसत त्या ठिकाणी झाडातून नाम येत असे. हे जे जिथे ते इंदोरकडे तिकडे होते आपल्याला माहिती आहे. तर त्यावेळेला तिथे त्यांना नाम दिल्यानंतर त्यांनी त्याचा फक्त हे अनुष्ठान चालू ठेवायचं. जसं ब्रह्मानंदांना सांगितलं की हे करूनच मला भेटायचं, त्यांचा साडेतीन कोटी जप आहे तेवढा सव्वा तीन कोटीचा जप पूर्ण करायचा आणि मग मला भेटायचं असे सांगणारे गुरुही थोर, आणि हे ऐकून नंतर ते करून त्यांना भेटणारे गुरु शिष्यही थोर. म्हणूनच ते एकमेकांची ओळख म्हणजे खरा शिष्य हा गुरुची ओळख सांगतो असं म्हणतात महाराज म्हणायचे, खरा शिष्य गुरुची ओळख सांगेल, गुरुची ओळख बाह्य बाह्यांगाने होणार नाही, ते नाही लक्षात येणार, जो खरा शिष्य आहे तोच त्याच्याबरोबर ओळख सांगतो. तर या अर्थाने ते त्यांनाही विचारलं आहे की आपण महाराजांचं वर्णन एका शब्दात काय कराल, तर ते म्हणले दया सिंधू. त्याच्या पलीकडे काही शब्दच नाही. म्हणजे कसेही काहीही परिस्थिती असू दे त्यांना त्याची दया आहेच. ते काय आहे काय नाही, त्याचं चुकलं किती त्याचं बरोबर किती हा विषयच नाही, त्यांना फक्त दया आहे. म्हणून त्याला ते दया नुसतं नाही, दया सिंधू म्हणले. म्हणून इथं शब्द वापरताना सुद्धा अहंतने पांगुळ केले मज लागी दयाळा, काय कर, कारण हे म्हटल्यानंतर त्यांना त्याच्या आधी जे जो दया सिंधू आहे त्याला दयाला बाजार पाटल्याशिवाय राहणार आहे का एवढं सांगितल्यानंतर.
आणि माझ्या आड काय येतं, निद्रा आळस चंचल मन, आड काटेरी कुंपण, अज्ञान तिमिर फिर फिरवून अभक्त कुपी लोटत असे. आपण उभी पाहिले. पाप पुण्यांच्या बगदाडी, मतामतांच्या दरडी, ढकलोनी दे देवविती बुडी स्वर्ग नरकी. खूप येरधारा केल्या, बहुत केला येरधारा. पितृमार्ग, देवयान मार्ग वगैरे आपल्यामध्ये कृतज्ञता मार्ग ज्यांच्या डोळ्यासमोर असेल तर त्यांच्या लक्षात असेल की हा मार्ग आहे, पण तो हा इथे स्वर्गात जाण्याचा मार्ग आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे काहीतरी तुम्ही पुण्य करा, आजच्या भाषेमध्ये पुण्य म्हणायचं नसेल तर काय श्रीमंती म्हणा, तर ती करा आणि त्या श्रीमंतीचं काय होणार, शेवटी त्याचा वापर करा. ती संपली की मनुष्य पुन्हा जमिनीवर आहे. स्वर्ग नरक ह्याच्यापेक्षा काही नाही की जे करावं तर त्या पद्धतीनं मिळवावं आणि मनुष्याने त्याच्यावर आनंदाचे काय सुखाच्या काय चार गोष्टी असतील त्या कराव्यात आणि पुन्हा जमिनीवर जा, कारण पुण्यही संपली. तसंच स्वर्ग नरकी केल्या बहुत यरधारा. आता जिथे चुकलं आहे तिथे नरकात जाईल, जिथे बरोबर आहे तिथे स्वर्गात जाईल. ही साधी त्यांची परिभाषा आहे आणि ती पितृमार्गाची परिभाषा आहे. भक्तीत ही भाषा नाही. एक तुला धरून ठेवलेले आहे, नेशील तर तू नेशील, नाही तर आहे तसा मी राहील, मला काय म्हणणं, कारण त्याची जबाबदारी त्यांच्यावर गेली. यांनी त्याला धरून ठेवलं, त्यांची जबाबदारी सगळी त्यांच्याकडे गेली. पण ते धरून ठेवायचं काम मनाला कुठे जमतंय. मनाला जी सशंकता आहे, मनाला जे काय अडचण असेल तर त्या सगळ्या अडचणी, निद्रा आळस चंचल मन आड काटेरी कुंपण, म्हणून अभक्तिकोपी पाप पुण्याच्या दड बहुत केली जी आहे ना, पाप पुण्याच्या भगदाडी मतमतांच्या दरडी ढकलोनी देववी ती बुडी स्वर्ग नरकी, बहुत केल्या येरधारा अद्यापि न ये शिसारा. म्हणजे एखाद्याला शिसारा शब्द मुद्दाम वापरला, आपल्याला म्हणतो ना आपण एखादा पदार्थ करतो त्याची शिसारी येते माणसाला. हा आपला शिसारी हा शब्द काही अपरिचित नाही आहे, अजूनही शंभर वर्ष झाले तरी आज हा शब्द हा आहे आपल्या डोळ्यासमोर. ही कधी अठरा सालची गोष्ट आहे, आता तर अठरा साल चालू की, तर अठरा ते एकवीसचीच गोष्ट आहे ही. तर त्यावेळेला हे जे लिहिलेलं आहे, आता ही शंभर वर्ष होणार बरं का ह्या गोष्टीला, ही तीन वर्ष आता त्यांच्या त्या लेखना कालाचीच आहेत. तर त्यावेळी अद्यापि म्हणजे एखाद्या माणसाला एखादा पदार्थ आवडतो म्हणून अगदी कौतुकाने आपण तो करतो, खातो, जास्तही खातो, मी म्हणतो ठीक आहे त्याचं आवडतं आहे खाल्लं, पण नंतर त्या पदार्थाचीच त्याला शिसारी येते. तो म्हणतो मला श्रीखंड नको, डोळ्यासमोर नको. आता डोळ्यासमोर नको, तुम्हाला एवढं त्याच्यासाठी काय जीव वाकडला होता, त्याचं आता काय झालं, आता ते नको असं झालं, त्याचं शिसारी, त्या पदार्थाची शिसारी. तर मी एवढ्या येरधारा केल्या पण मला शिसारी आलेली नाही आहे, म्हणजे याचा अर्थ मला अजून कळलंच नाही आहे ते खरं काय आहे ते. सरळ आहे की अजूनही मला ते जे हवं आहे, तर त्याचा अर्थ बहुत केल्या येरधारा अद्यापि नये शिसारा दया सिंधू सद्गुरुवरा दीनाकडे पहावे. मला शिसारी काही येत नाही. आता ज्याला समजा विरक्ती आली तर तो ह्या भानगडीत पडणार नाही, तो म्हणेल माझा मार्ग ते म्हणतील, तो तो आज्ञापालनानं जाईल, नाही तर त्याच्या शरणागतीनं जाईल, नाही तर त्याच्या साधनानं जाईल, किंवा गुरुनी काय उपदिष्ट साधन असेल ते करेल, हे सगळं शक्य आहे. पण हे त्याला ज्याला विरक्ती नाही तर त्याला काय, तर मदतीनाकडे पहावे. बहुत केल्या येरधारा अद्यापि नये शिसारा. महाराजांच्याकडे एकदा आपल्या तात्यासाहेबांचं आपल्याला माहिती असेल की गुरुपौर्णिमेचं का म्हणजे मूळ ते गुरुपौर्णिमेचं प्रवचन आहे, आता ते मार्चमध्ये आहे, अठरा मार्चला असेल ते लावलेलं, ते कुठेतरी लावलेलं असतं तर ते तिथे आहे. तर तुम्ही इतके म्हणजे ते आता गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने माणसं यायची खूप, तर खूप मोठा उत्सव व्हायचा. त्याच्यासाठी जे काय नेहमीप्रमाणे अन्नदान अमुक तमुक सगळं काय शक्य असेल ते नामस्मरण पहारा हे सगळं झालं. तर तुम्ही शेवटी जाताना महाराजांचं जे निरूपण आहे त्याच्यामध्ये तात्यासाहेब काय म्हणाले की म्हणाले तुम्ही माझ्याकडे येता पण रिकाम्या हाताने जाता हे बघून मला वाईट वाटतं. म्हणजे त्यांना काय द्यायचं असावं आणि आलेल्यांनी काय नेलं असावं किंवा काय नेलं नसावं याची कल्पना एका वाक्यात येते. तुम्ही माझ्याकडे येता, एवढे कष्ट करता, एवढा उत्सव करता, पण रिकाम्या हाताने जाता हे बघून मला, म्हणजे त्यांना रिकाम्या हातात नाम द्यायचं असावं, तळमळ द्यायची असावी, काय उपासना द्यायची असावी, काय त्यांना जे काय निर्धार द्यायचा असावा, काय जे द्यायचं असेल ते त्यांना त्यांना जे द्यायचं ते घेण्यात आपलं कल्याण आहे. तर त्यांनी जे दिलेले आहे ते मिळावं हे हे काही कोणी बघत नाही. तो म्हणतो असं हे होतं ते होतं. आपण मागे एकदा बोललो नाही, शिबिरात पदार्थ कुठला होता, मागे आपण आत्मपरीक्षण ज्यांनी केलं असेल त्यांच्या इथेच असताना झालेलं आहे, तीन सालची गोष्ट आहे. तर शिबिरात पदार्थ कुठला होता, शिबिरात अभंग कुठला होता ते आठवेना, पण शिबिरात आपल्या संगतेचा त्यावेळेला संगतेला म्हणून प्रसाद असायचा, तर त्या संगतेच्या प्रसादाचा पदार्थ कोणता होता? अचूक उत्तर, नव्याण्णव टक्के उत्तर बरोबर, कारण खीर केली होती का बुंदीचे लाडू होते ते लक्षात आहे. शिबिराला किती दिवस झाले? दोन वर्ष, पाच वर्ष, पण पदार्थ लक्षात आहे. पण त्यावेळेला अभंग कोणता होता निरूपण तर आठवत नाही, किंवा चुकीचा दिला. हे असं का झालं? तर जे द्यायला बसलो आहे तर ते आपण रिकाम्या हाताने जाता हे बघून मला वाईट वाटलं. आता त्यांना वाईट वाटतं, खरं सांगायचं ते आम्हाला वाईट वाटलं पाहिजे <laughs> किंवा त्यांना द्यायचं होतं, मी ते घेण्यासाठी गेलो आणि रिकाम्या हाताने परत चाललो, तर असं नको. त्यांना द्यायचे त्याच्यातलं निदान मी नाम घेईन, त्याच्यातला निर्धार घेईन, त्याच्यातलं प्रेम घेईन. त्यांनी काय मला सांगा, महाराजांनी कोणावर प्रेम केलं नाही. जे कर्नाटकातलं झालं त्या माणसाला लोकांनी सुद्धा प्रवेश दिला नाही, त्याला त्यांनी सांगितलं की त्यांना आत बोलवा. महाराजांच्या शब्दापुढं काय बोलायची शक्यता होती कोणाची, त्यामुळे ज्यांना बाहेर ठेवलेलं होतं त्यांना आत पाठवलं. जगाने तुला टाकला तरी मी तुला टाकणार नाही, हे वाक्य महाराजच उच्चारत होणे. दया सिंधू का म्हटलं असेल त्याची कल्पना अशा वेळेला येते. तर त्यांनी दया सिंधू म्हटलं आणि ते आपल्यासाठी आहेत, तर ते महाराज सुचवायचे पण खुबीनं सुचवायचे. तात्यासाहेबांचं महाराजांचं म्हणणं थेट, तात्यासाहेबांच्या म्हणण्यामध्ये तो फरक लगेच लक्षात येतो की महाराजांचंच आहे पण कसं आहे ते लगेच लक्षात येतं की खुबीसाठी ठीक आहे, लोकांसाठी तसा कठोरही अवतार असतो, स्वामींसारखीही असतात जे बाजूला ठेवतात, ते एका शब्दात सांगतात नाही तर तुम्ही येऊ नका म्हणतात सर, म्हणजे तिथे ते स्वामींचं काम वेगळंच असतं. तर तसे म्हटलं ना तसं ते प्रकृती भेदात, तसं ते प्रकृती भेदात आहे. तर तसं हे आणि हे ज्या लोकांनी हे टिपून ठेवलं आणि जी माणसं तेवढी प्रामाणिकपणे ते सगळं आपला प्रवास लिहिणारी होती त्यांच्यामुळे हे मिळाले. आप्पासाहेबांच्या ह्याच्यात दैनंदिनीत आपल्याला आढळले. आप्पासाहेबांच्या ह्याच्यामध्ये गेले त्यावेळेला महाराजांकडून अनुग्रह घेतला, नाम घेतलं आणि आता नाम घेऊन तर झालं, त्यामुळे उत्साहाने परत आले. पुण्याला प्रॅक्टिस असायची, त्यामुळे पुण्याला आले आणि नंतर दोन तीन आठवडे गेले आणि परत मारडला गेले. आणि त्यावेळेला महाराजांना भेटले आणि विचारलं की महाराज आम्ही इथं अनुग्रह तर घेतला, नाम तर घेतलं, तर आता ते मी कसं घ्यावं? <clears throat> तर बरोबर आहे, प्रश्न म्हटलं तर खरोखर प्रामाणिक आहे आणि म्हटलं तर थेट आहे, बरोबर आहे, कसं घेऊ? महाराज म्हटले आता या वेळेला मला कसं वाटतं या क्षणी तेवढं फक्त तुम्हाला सांगतो, मग काय ते बाकीचं सांगतो. तुम तुम्ही डॉक्टर आहात, तुमच्याकडे एखाद्या मनुष्याला बरं नसतं, तो येतो, तो औषध घेऊन जातो, तर बाटलीतून औषध द्यायची पद्धत होती, तर तसं बाटलीतून औषध घेऊन जातो, घरी घेऊन जातो, दोन तीन आठवडे घरी बाटली ठेवून देतो आणि नंतर तुम्हाला विचारायला येतो कसं घेऊ म्हणून, तर तुम्हाला काय वाटेल ते मला आत्ता या वेळेला वाटते. त्यांनी सांगावं तर त्यांनीच सांगावं, खरं सांगायचं तर कसं असेल. आता हे जर घेतलं आहे तर आता मी काय करू, हे दुसऱ्या क्षणी त्याचं त्याचा खरा प्रश्न यायला पाहिजे त्याच्या मनात. पण घेऊन झालं तिथं ती बेसावता, निद्रा, आलस्य, चंचल मन ते जे आहे ना, ते घेऊन झालं की ते गेलं निघून. मनाने कधीच कुठेच बाजूला घेऊन गेलं, <laughs> मनाने विचारायचं झालं की पुढे काय करू, हे झालं ठीक आहे, पण आता मी पुढे काय करू हा प्रश्न त्याच वेळेला दुसऱ्या क्षणीचा प्रश्न आहे खरं म्हणजे. पण तो विचारायला तीन आठवडे लागले आणि हे आपण लिहून ठेवलं म्हणून आपल्याला कळलं नाही, तर त्यांनी हे आपल्याला सांगितलं नसतं कसं कळलं असतं. आणि आपण ह्या ठीक आहे दोषही असेल याच्यामध्ये, पण मी म्हणतो हा त्यांचा फार थोर गुण आहे की त्यांनी हे लिहून ठेवलं की अशा तऱ्हेनं बा तीन आठवड्याने विचारावर महाराज असं म्हणाले, हे जे काय आहे तर हे त्यांच्याकडून, म्हणून ते आपल्यासाठी न अद्यापि न येशी सारा दया सिंधू सद्गुरुवरा दिनाकडे पाहावे, दीपाजवळीले पाखरे तैसे मज जाहले खरे, भाजते परी ते बरे मोहयोग भासत असे. मोहयोगाने मला भासतोय. प्रपंचात पोळला नाही असा माणूस नाही. मला सांगा कोणता प्रपंच असा ज्याच्यात मनुष्य पोळला नाही? कशानं पोळला हा माझ्या दृष्टीने ग मुद्दाच गौण आहे मुळामध्ये. भाजलं कशानं काही मुद्दा आहे का? भाजलं ना, चटका बसला एवढं खरं. मग तो एखाद्या परिस्थितीचा असेल, एखाद्या मनाविरुद्ध गोष्ट करण्याचा असेल, अपयशाचा असेल, उणीव असेल, काय त्रास अपयश येत असेल, कशाने सगळे कष्ट करून काय असेल ते असेल, पण त्याचा चटका बसला नाही. महाराज म्हटले तसं ते चावरं कुत्रं आहे ना, ते खरोखरच चावरं कुत्रं आहे. काय शब्द तरी वापरले असतील काय खरं कळत नाही, पण त्याच शब्दाने बरोबर कळतं. इतकं अगदी प्रेमात सगळं चाललेलं असतं, पण आता काय सांगावं, बाहेर आपल्याला ती कुत्रे म्हणजे ज्यांची असतात त्यांच्याबद्दल बोलतो, हां, ज्यांची नाही त्यांचा काय प्रश्न नाही, त्यांच्याही अंगावर जातात, पण तरीसुद्धा ज्यांचे पाळतात, जे एवढं ते भाकरी घालतात, हे करतात, ते अगदी कौतुकानं फिरायला घेऊन जातात, एकदम ते फिरतं आणि आपल्याला अंगावर येतं. आता काय करावं, अरे तुझे माझे संबंध काय तो त्याला काय सांगून काय उपयोग आहे का की रोज मी जेवायला घालतोय, हे करतोय, ते करतोय, तुझ्या एवढ्यासाठी एवढं हे केलं, हे केलं, ते केलं, काही उपयोग नाही. त्या क्षणी ते फिरलेलं आहे आणि त्यांनी चावलंय. आता हे चावरं कुत्रं आहे असं महाराज म्हणायचे त्याला. प्रपंच हे चावरं कुत्रं आहे. कौतुकानं अगदी बरोबर ते घेऊन जातात. हो का, तुमचं कसलं कुत्रं, कसलं वारी आहे, कसलं पांढरं आहे, कसलं पिवळं आहे, काय जे असेल ते असेल, ते काय मांडीवर घेऊन नाही का बसत माणसं, भाग्यवान ती कुत्री महाराज म्हणे, आपले आप्पा म्हणे.
आप्पा म्हणायचे नाही का की खरोखरच ते भाग्यवान म्हणायचे, काय ते त्यांचे लाड त्यांच्यासाठी हे काय त्यांचे अगदी डॉक्टरपर्यंत सगळं, तर ते सगळं त्यांची वैद्यकीय मदत, त्यांची ॲडमिशन, हो ती त्यांना सगळं अमुक करा तमुक करा, काय म्हणजे मनुष्याला सुद्धा भाग्यात हे नसेल, त्याला सुद्धा औषध मिळेल का नाही, त्याला सुद्धा अन्न मिळेल का नाही, रोजचं पुरेसं मिळेल का नाही, हवं ते मिळेल का नाही हे सांगता येत नाही, पण त्यांना मात्र अगदी हवं ते घालणारे लोक. आता ते भाग्याचे ही भाग्याचे आपण सोडून द्यावा, आपला वाट आपली वेगळी, पण हे लक्षात ठेवावं की हे तैसे अद्यापि नये शिसारा दया सिंधो गुरुवरा दीनाकडे पाहावे दीपाजवळील पाखरे. त्यामुळं हा विषय निघाला, भाजते परी ते बरे मोहयोगे भासते ते. चावलं तरी म्हणतो ते कुत्रंच आहे शेवटी, त्याचं असं करणारच की इंजेक्शन घेईल स्वतः, पण त्याला पुन्हा सांभाळेल आणि पुन्हा जेवायला गेले घाल बाबा. आता भूतदया म्हणायचं, एक मोठा बोर्ड लावून टाकायचा आणि सोडून द्यायचा विषय, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. पण भाजते परी ते खरे हे जे काय आहे ना ते भाजते परी ते बरे मोहयोगे भासत असे तैसे ऐसे मोहाचे पडळ, आपल्यावर जे अंधारी येते डोळ्यावर किंवा येतं ते पडळ, तर वै विवेक वैराग्य नसे बळ तेणे जाहलो विकळ दीर्घस्वरे वाहतो. त्याच्यावर जेवढे कष्ट घेतले असतील, मला काय भूतदया लक्षात येत नाही असं मला म्हणायचं नाही, ती मलाही मान्य आहे की ठीक आहे भुकेलेला जीव आहे, काहीतरी घातला आहे, पण त्याच्या आपण म्हणजे मोहे मायापाश जोडू नये हे जे काय सांगितलं आता तो अभंग नाही घेऊ शकलो आपण, पण जे स्वामी म्हणाले ते कशाला जोडावं, घालावं आणि जोडून द्यावं विषय. आता संध्याकाळी त्याला कोण जेवायला घालेल, ते कुठे राहील, मग त्याला ते पोतं घालू का, त्याच्यावर हे ठेवू का, त्याला पांघरून घालू का, काय तुमच्या नशिबात तेच असलं तर काय करणार ते तरी. एवढा भगवंत पडलाय, जर करायचंच असेल तर आपल्याकडे खूप सात्विक सेवा सांगितलेली आहेत. देवाला सुद्धा आपल्याकडे किती लोक आहेत की जे खरोखरच सात्विक अर्थाने, एका चांगल्या अर्थाने म्हणतो मी, खूप चांगल्या अर्थाने त्या याच्या देवाला जागवतात, झोपवतात, सकाळी भूपाळी म्हणतात, छान वातावरण असतं घरामध्ये, अक्षरशः देवळासारखं वातावरण घरामध्ये करू शकतात. मी म्हणतो उपाधी असेल पण उपाधी सात्विक आहे, ती ही अशी नाही आहे की जी विनाकारण कारण केलेली आहे, जी मनुष्य जन्माला साजेशी आहे अशी आहे, जिथे सगुणच आहे. मंदिर काही सगुण नाही का, देव सगुण नाही का, हे सगुणच आहे. पण सगुणाची उपाधी माणसाला त्या क्षणी त्याचं मन मोकळं करणारी आहे, एकदम त्याचं चित्त सात्विक करणारी आहे. कारण त्या क्षणी ज्या वेळेला तो त्या त्या काय त्याचा देव असेल, त्याला जे काय झोपायची पद्धत असेल, मी बघितलं हे म्हणून मला हे जाणवलं की अरे ठीक आहे, काही का असेना, उपाधीचा विषय का असेना, पण ही सात्विक उपाधी आहे. देवाला हे शांतपणे शेजारती म्हणतायत, तर आता शेजारतीमध्ये जर शब्द येतील तर चार चांगले शब्द येतील, रात्री त्याचं भजन म्हटलं तर चांगलंच म्हणेल ना, भाव चित्तात येईल तो चांगलाच येईल ना, मग काय सगुणाने बिघडलं? सगुणाचे आणि आधारे निर्गुण पावेचे निर्धारे. कधीतरी त्याला कळेल की अरे इथे थांबण्यात अर्थ नाही, हा झोपत नाही, हा उठत नाही, हा कायम जागा आहे, आता फक्त मला कायम जागा राहायचं आहे नामात, हेच त्याला मिळेल ना शेवटी, मग ते त्याला मिळावं म्हणून ह्यासाठी हे सगळं म्हणतायत. तर ते त्यातले काही संदेश आपल्यासमोर या निमित्ताने आले. पुढच्या वेळेला आता त्यांच्या इच्छेप्रमाणे पुढे.
आणि हे सांगायला हे महाराजांसारखीच माणसं पाहिजे. तीन तीन आठवड्यांनी वगैरे जे काही सांगितलं ते पक्का आहे अगदी, म्हणजे जाणवण्यासारखं आहे की तीन आठवड्यांनी येऊन त्यांनी मला विचारावं की औषध कसं घेऊ, त्यावेळा तुम्ही काय तुम्हाला काय वाटत असेल तसं म्हणून मला वाटतं आता काय याच्यापेक्षा सांगायचं राहिलं नाही मला. असो. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. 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 चारी मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू. चारी मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. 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 रूप जयाचे मन बुद्धी परवाचे गोचरू. रूप जयाचे मन बुद्धी परवाचे अगोचरू. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. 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 अलक्ष्य अनाम अरूप अद्वय अक्षय परात्परू. अलक्ष्य अनाम अरूप अद्वय अक्षय परात्परू. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज
गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. आत्मा रामी रामदास गोपाल करुणा करू. आत्मा रामी रामदास गोपाल करुणा करू. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. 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 सद्गुरुनाथ महाराज की. जानकी जीवन स्मरण जय जय राम.